सर्व बांधवांनो, तसा मॅसेज करायची इच्छा नव्हती, परंतु विविध ग्रुपवरील मॅसेज पाहिल्यानंतर आपणास एवढीच विनंती आहे की आपण सरकारला चौदा तारखेपर्यंतची वेळ दिलेली आहे. चौदा तारखेला जर कॅबिनेटमध्ये निर्णय झाला नाही तर आजपासून आपल्यापाशी रविवार, सोमवार, मंगळवार हे तीन दिवस आहेत. या तीन दिवसामध्ये कृपया आझाद मैदानावर जाण्यासाठीची तयारी करावी. प्रत्येक कॉलेज, शाळा, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक यामधून जर आपण सोळा तारखेला किमान दहा टक्के जरी उपस्थित झालो तर आपली संख्या दहा हजाराच्या वर होईल आणि त्यातून ऐतिहासिक असा निर्णय सरकारला घ्यावा लागेल. सर.